एन ओ सी दिला.
हय, सांग.
सगल्यांक तुमकां नमस्कार. हांगा येयल्या तांकां आयज हे पळयतले तुमी. आनी एकदां आमी पयलीं प्रेस दिलेली की ह्या प्रोजेक्टाक लागून आनी आमी ह्या प्रोजेक्टाची कंप्लेन सगल्या डिपार्टमेंटांनी घातल्या म्हणून तुमकां सगल्यांक सांगलेलें. तशेंच आमी हे कंप्लेनीचे लेटर घेवन आमी सी एमा कडेन गेल्लेली आनी तशेंच आमी चीफ मिनिस्टरा कडेन गेल्ली, सॉरी, टी सी पी मिनिस्टरा कडेन गेल्लेली. तेंच्यांनी आमकां टी सी पी मिनिस्टरान सांगलां की आपूण हेजे इनलिगल आहा नाल्यार आपूण ताबडतोब एक्शन घेता म्हणून सांगलां. आनी तेणी सांगलां कितें आहा तो रिपोर्ट तुमकां दिता सांगलां. तशेंच आमी सी एमा कडेन गेली. सी एम सरान आमकां सांगलें, सपोज सोळा फ्लॅट आनी सोळा तर स्विमींग पूल आहा नाल्यार तुमी गांवचो लोक उदक खंयचें खातले, तुमच्या गांवच्या लोकांक उदक खंयचें, ताबडतोब हें बंद जावपाक जाय अशें म्हणून आमकां सी एमान सांगलां आनी आमकां आस्वासन दिलां की हो प्रोजेक्ट बंद करपाचो म्हणून. तेजे आमी रिसिप्ट कॉपी बीन घेतलेली आसा दोगां कडल्यान. हेज्या फुडें कितें कारवाई जातली ती आमी सी एमा कडल्यान विचारतली परत एकदां. आजून पसून आमकां टी सी पीन इन्स्पेक्शन करूंक ना. आमी गांवचो लोक सगलो एक जावन टी सी पी कडेन आनी डायरेक्टर ऑफ पंचायती कडेन वयतले.
ओके, कितले दीस जाले सी एमाक लेटर दिला तुमी?
आयज चार दीस जाले.
चार दीस जाले आनी टी सी पीकूय चार दीस जाले, पण तेंच्यांनी अजून ऑर्डर काडून तुमचे?
सॉरी, ना, टी सी पीन आजून पसून आमकां ऑर्डर काडूंक ना. डायरेक्टर ऑफ पंचायत तेंच्यांनी एक्शन घेवंक ना, कांय घेवंक ना. आनी आमच्या ह्या रोडाचें इन्स्पेक्शन जाल्लेलें बेरेस्तारा. हय, आमी आयज ते रिपोर्ट मागपाक गेलेली, पूण मान्ना पंचायतीन गेलेली. तेंच्यांनी सांगलां आमकां सोमारा दिता म्हणून सेक्रेटरी.
जय श्रीराम, जय शिवराय. आयज आमचे देवस्थान कमिटीचे लोक आमच्या वॉर्ड मेंबराक घेवन बाब विश्वजीत राणे आनी सी एमाशीन गेले आनी थंयसर तेंच्यांनी मांडणी मागली की जो प्रोजेक्ट जाला पळय तो इलिगल चालू आसा म्हण. पूण आतां थंयसरसुनूय आमच्या लोकांक अशें गोत्यान घातलां की आतां कळना तांती पयली काय कोंबडी पयली पळय ती. तिकडे टी सी पीचे म्हणटा की पंचायतीन रिवोक करूंक जाय, पंचायत म्हणटा टी सी पीन रिवोक करूंक जाय. आनी हांव म्हणटा आतां जर तर आमी ही कंप्लेन घेवन आमचे लोक टी सी पी मिनिस्टराशीन बाब विश्वजीत राण्याशीन तर गेले जाल्यार गेले तेंच्यांनी डायरेक्ट कितें ती एक्शन घेवन सांगपाक जाय जय देवाक की इन्स्पेक्शन करपाक वच म्हणून. आतां तो कितें एक्शन घेतलो कितें ना हेजेर आतां आमचें लक्ष लागून लागलेलें आसा. पूण हांव मागता विश्वजीत राणे साहेबा कडेन आनी पंचायत मिनिस्ट्री कडेन, हांगर तुमचो जो स्टाफ तुमच्या हाती खाला सकयल ही पंचायत आसता, हाती खाला सकयल टी सी पी आसता, ह्या टी सी पीक मातशें धारेर धरा.
तुमी हे जे प्रोजेक्ट पळय हांगा हाडून हाडून आमच्या माथ्यार मारताय, गोंयच्या माथ्यार मारता, सगळे कडेन तुमी वाट लायलेली आहा. हांगा तुमी अक्षरशा झगड्यांक निमंत्रण दितात. तुमी इतले आमकां फोंडान घालूंक उठलेले आसात की गांवान गांवकारांच्यान झगड्यो पेटोवंक उठलेले आसात. तुमच्या पांयां पडटान सांगता, हे प्रोजेक्ट असले घालूंक दिवंक नाका. आनी तुमचे जे कितें सर्कुलर बिरकुलर कितें काडपाचें आहा तें काडा, लोकांक उठाबश्यो काडूंक लावंक नाका. जे आयज तुमच्या ऑफिसान येयल्लेले आहा ते खंय तरी कामां धंद्याक आपल्या वयतले आसले, तुमकांय खबर आहा, ए टू झेड खबर आहा. हे न्हू की एक आयज तुमी हो नवो प्रोजेक्ट कितें पास केल्यान, अशे कितलेच प्रोजेक्ट पास करून तुमी फोंडान घातल्यान. पुणून तुमी गैरसमजान रावोंक नाका, ना पंचायत, ना टी सी पी, ना मिनिस्टरी. जो पर्यंत हो प्रोजेक्ट बंद पडचो ना, दाडोबा देवस्थानाचे लोक समर्थ आसा अप टू हे लेवल हायकोर्टा पर्यंत व्हरपाचे. आमी कशेंच वगी रावचे ना, कशेंच म्हणजे कशेंच. ते भायर डायरेक्टरेट ऑफ पंचायतीन दखल घेवन हे जाता तितल्या बेगीन हे जे कितें मॅटर आसा ते डिस्पोज करचे. हितून क्लियर कट आहा की स मिटर रस्तो ना.
आतां तुमी स मिटर रस्त्याक झगडटा काय हो तुमकां हेंच नाका?
मेन म्हणजे आमकां हांगर जो प्रोजेक्ट येता पळय ते प्रोजेक्टान जितले फ्लॅट आहा आनी जितले स्विमींग पूल आहा तो व्हडलो घातक आमकां हांगर गांवा खातीर. दुसरें म्हणजे स मिटराचो थंयसर रोडूच ना. आनी हो जो बिल्डर आहा पळय तेणी आपलें आंग दाखयल्लेलें आहा. तेणी पुलिशेन कंप्लेन, गांववाल्यांची कंप्लेन तेणी पुलिशेन दिल्लेली आहा. हो केन्नाचो बिल्डर येवन हांगर बांदता आनी कोणाची हो कंप्लेन दिता? हांगर मूळ लोक आहा तेंचेर तूं कंप्लेन घालताय.
तर कितले फ्लॅट येता भितर?
आमकां जो पर्यंत म्हायती गावल्या सोळा फ्लॅट आनी सोळा स्विमींग पूल येता. हे आमच्या गांवा खातीर हिताचें ना.
उलय.
चेर आमकां सीएमान सीएमान आश्वासन दिल्लेलें आसा की ह्या आठ दिसां भितर जी योग्य ती कारवाई करतले म्हणून. पूण हो तर टायम उलगालो, हो टायम जावन तर गेलो जाल्यार हांगासरले लोक जे रहिवासी आहा ते टी सी पीशीन मोर्चा व्हरतले आनी डायरेक्टर ऑफ पंचायतीशीन सुद्दां एक टायम वेळ पडल्यार मोर्चा व्हरतलो. आमी सीएमाच्या उतराचेर आसा गांव. एक आठ दीस आमी शांत रावतले, परतून कारवाई चालू आमची आसतली. हो जो पर्यंत प्रोजेक्ट डेमोलिशन जायना हे कारवाई चालूच आसतली गांवच्या वतीन.
मॅडम, तुमी ह्या गांवचे पंच म्हणजे राय पंचायत. आतां हो प्रोजेक्ट जाता आसतना तुमकां कितें म्हायती मेळोंक ना?
आमकां खबर आसलेली, आमकां सांगलेलें प्रोजेक्ट येता म्हणून सरपंचान हें सांगलेलें. तेन्ना हांवें गांवच्या लोकांक सगल्यांक सांगलें, आमी कंप्लेनूय घातली. पण तितून न्हू थोडीशी मिस्टेक जाली की सर्वे नंबर हें जालो, चुकीचो जालो. पण जेन्ना सरपंचाक आमी सांगलें हो प्रोजेक्ट इनलिगल आहा, म्हणजे आमकां वाट ना बी म्हणून सांगलें, तेन्ना सरपंचान म्हाका सांगलें हो प्रोजेक्ट आमी प्रोजेक्टाची फायल दिवया नाका म्हणून सांगली, दवरुया म्हणून सांगली रिटर्न करुया म्हणून सांगलें. हांवूय तेजेर सरपंचाच्या उतरारूच रावलें आनी आमचे मातशे गांवच्या लोकांचे टायम गेलो की हे सर्वे नंबर करेक्ट करपाक लागून. त्या म्हणसर ती फायल पंचायतींतल्यान तेणी प्रोजेक्टवाल्यान घेवन गेलो.
हो प्रोजेक्ट येवपाक कोणा राजकारण्याचो हात आसा हांगासर?
तें म्हाका कांय खबर ना.
आतां तुमकां गांव गांववाल्यांक जर हो प्रोजेक्ट नाका आनी तो जर तसोच जाता जाल्यार कोणाचो तरी हात आसपाक जाय.
डे वनांतल्यान म्हाजें ह्या प्रोजेक्टाचेर ऑब्जेक्शन आहा की गांववाल्यां वांगडा हांव आहा. डे वनांतल्यान जेन्ना हो प्रोजेक्टाचेर पत्रे मारताले पळय तेन्नाच्यान स्टार्टिंगच्यान हांव ह्या लोकां वांगडा आहा आनी तेन्नाच्यान म्हाजो ह्या प्रोजेक्टाचेर ऑब्जेक्शन आहा.
बरें.
सपोज सोळा फ्लॅट सोळा स्विमींग पूल नाल्यार गांवचो लोक उदीक खंयच्यान घेतलो? गांवच्या लोकांक.